नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या भूसुरुंग स्फोटात गावातील घरांना तडे. देशाच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या बुलेट रेल प्रकल्पाचं काम सध्या पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र हे काम करत असताना ठेकेदारांकडून अनेक नियम धाब्यावर बसवले जात असून डहाणूसारख्या हरित पट्ट्यात देखील परवानगी नसताना देखील खोदकामासाठी भूसुरुंगाचे स्फोट केले जात आहेत. परिसरातील अनेक घर धोकादायक बनले आहेत. डहाणू हा हरितपट्टा असल्याने या भागात खोदकाम करताना भूसुरुंग स्फोट करण्यास शासनाकडून बंदी घालण्यात आली आहे. मात्र असे असले तरी डहाणूच्या गोवणे परिसरात बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या उभारणी करणाऱ्या ठेकेदार कंपनीने अंधाराचा फायदा घेत रात्रीच्या सुमारास भूसुरुंग स्फोट केल्याने परिसरातील अनेक घरांना तडे जाऊ लागले आहेत. नव्याने उभारण्यात आलेल्या घरांना वारंवार हादरा बसून भिंतींना तडे गेल्याचे येथील अनेक घर सध्या धोकादायक बनले आहेत. स्थानिक नागरिक आणि ग्रामपंचायतीकडून बुलेट ट्रेन प्रकल्पाला तक्रारी करून देखील संबंधित अधिकारी यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आहे, अशी तक्रार ग्रामस्थांकडून पालघर जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. सध्या येथील अनेक घरे वारंवार होणाऱ्या भूसुरुंग स्फोटामुळे धोकादायक झाले असून या घरांमध्ये येथील कुटुंब भीतीच्या छायेखाली आपला जीव मुठीत घेऊन राहत आहेत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.